सर्वसाधारणपणे महसूल विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याशी संपर्क होत नाही किंवा ते भेटत नाहीत अशा अनेक तक्रारी असतात. महसूल विभाग अस्तित्वात आल्यापासून या तक्रारी आहेत. सर्वसामान्य लोकांची ही समस्या दूर करण्यासाठी आटपाडी महसूल विभागाने व्हॉट्सअप QR कोडद्वारे संपर्क करण्याची यंत्रणा कार्यान्वित केली आहे. आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांनी मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रम नागरी सेवाचे सुलभीकरण अंतर्गत हा विधायक उपक्रम सुरू केल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. महसूल विभागाचा कणा असणारे अण्णासाहेब म्हणजेच पूर्वीचे तलाठी आणि आत्ता ग्राम महसूल अधिकारी आणि लोकांची बहुतांश वेळा भेट होत नाही. ग्राम महसूल अधिकारी यांना 2-3 गावांचा कारभार बघावा लागतो. महसूल विभागाची बैठक आणि नियमित कामकाजात ही मंडळी व्यस्त असतात. 7/12, पीक पाणी, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, घराच्या आणि जागेच्या नोंदी तसेच विविध कामासाठी लागणारे दाखले हे अधिकारी देतात. पण अनेक वेळा या किरकोळ कामासाठी लोकांना हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे तहसीलदार सागर ढवळे यांनी आपल्या कार्यालयात त्यांचा स्वतःचा आणि तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्या व्हॉट्सअप QR code असलेला फलक लावला आहे. सध्या सर्वच लोकांच्याकडे आधुनिक मोबाईल आहेत, त्यामुळे हा QR code वापरून त्यांना संपर्क करता येणार आहे. अण्णासाहेब भेटले नाहीत तरी त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मात्र संपर्क साधता येणार आहे. तहसीलदार, नायब तहसीलदार, पुरवठा अधिकारी, मंडळ अधिकारी यांच्याशी देखील सहज संपर्क साधता येणार आहे. त्यामुळे लोकांची कामे लवकर मार्गी लागतील, वेळ वाचेल आणि त्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तहसीलदार सागर ढवळे यांनी ग्राम महसूल अधिकारी भेटत नाहीत, त्यामुळे लवकर दाखले मिळत नाहीत, नोंदी रखडल्या आहेत, आमच्या गावात बेकायदा वाळू उपसा होत आहे या आणि अन्य तक्रारीची दखल घेतली जावी, पारदर्शक कारभाराद्वारे कामाचा निपटारा व्हावा, कामाला आधुनिक तंत्राद्वारे गती द्यावी या उद्देशाने हा उपक्रम सुरू केला असल्याचे सांगितले. लोकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार सागर ढवळे यांनी केलेलं आहे. Bureau report, Marathi Times.